नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर स्वागत करतो आपलं 11 मारुतीच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये. 11 मारुतीची सुरुवात आपण दोन मार्गे करू शकतो, कोल्हापूर आणि सातारा. मला शेवटी महालक्ष्मी मंदिरचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून मी सुरुवात केली साताऱ्यापासून. 11 पैकी पहिले Maruti आहे शिंगणवाडीमधील खडीचा Maruti. 6 फुटी मंदिरातील ही 3 फुटी मूर्ती भक्तांच्या शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. इथे दर्शन घेतल्यावर मनाला एक वेगळी शक्ती आणि शांती मिळते. यापुढे थोड्याच अंतरावर दोन Maruti एकाच ठिकाणी आहेत. एक आहे दास Maruti आणि दुसरे आहे वीर Maruti. या दोन्ही मंदिराच्या मधोमध प्रभू श्रीरामांचं एक भव्य मंदिर आहे. मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची, माता सीता आणि लक्ष्मणांची एक सुंदर मूर्ती आहे आणि त्याच समोर आहे आपले दुसरे Maruti म्हणजे दास Maruti. हात जोडून उभारलेले हे Maruti नम्रता, दया आणि भक्तीचे एक प्रतीक आहेत. तिथे शेजारी रामदास स्वामींनी तयार केलेले जमिनीखालील ध्यान मंदिर आहे. हनुमानांचं नाव घेत घेत कसाबसा मी आतमध्ये पोहोचलो. थोड्या वेळ तिथे रामनाम जप करून मी निघालो पुढच्या मारुतीला. त्याच ठिकाणी तिसरे Maruti आहे वीर Maruti. या मारुतीचा हसरा चेहरा बघून मनातले सर्व दुःख एका क्षणात निघून जातात. यानंतर मी निघालो चौथ्या मारुतीला, जे आहे माझगावमधील प्रताप Maruti. माझगावमधील हे छोटेसे रेखीव मंदिर आणि त्यामधील Maruti बघण्यायोग्य आहे. पुढील पाचवे Maruti म्हणजे उमरज मठातील प्रताप Maruti. हे Maruti मंदिर आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि भजनी मंडळासाठी प्रसिद्ध आहे. पुढील सहावे मसूरचे Maruti समर्थ रामदास स्वामींच्या परंपरेत मानाचं स्थान असलेलं आहे. हे मंदिर भक्ती आणि शक्तीचं केंद्र असल्याने इथं दर्शन घेतल्यावर मन शांत होतं आणि श्रद्धेला नवी ऊर्जा मिळते. पुढील एपिसोडमध्ये मी उरलेले 5 Maruti आणि त्याची डिटेल मॅप देणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. जय श्रीराम.